शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी होणार? दरम्यान कर्जमाफी संदर्भात मुख्यमंत्री लवकरच निर्णय घेतील असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलं होतं. तर आमच्या जाहीरनाम्याप्रमाणे कर्जमाफी करू असंही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सांगितलं होतं. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच कर्जमाफीची घोषणा करतील.
शेतकऱ्यासाठी आता महत्त्वाची बातमी. आता शेतकरी मित्रांनो बघा की अखेर शेतकऱ्याचे आता कर्जमाफ झाले. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की शेतकऱ्यांचे आता सातबारे कोरे होणार. बघा, आता भाजप सरकार आता निवडणुकीच्या आधी घोषणा केली होती, पण बघा शेतकरी पण आता शेतकऱ्याचे कर्जमाफ काही होत नव्हते. पण बघा, आता मागच्या 2 आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रचंड पावसाची सुरुवात झाली आणि सगळीकडे पाऊसच पाऊस झाला, सगळीकडे पूर यायला लागला, शेतकऱ्यांचे उभे पीक पाण्यात वाहून गेले. आता बघा, शेतकऱ्यांचा फार मोठा जे का आंदोलन उभं केलं, सरकारला भाग पडलं की बघा आज बघा ओलं दुष्काळ जाहीर करा. आणि यातील एक अतिशय आनंदाची बातमी म्हणजे की बघा सरकारकडून जाहीर करण्यात आली, ती म्हणजे म्हणजे सरकारकडे बघा सरकार सगळ्या शेतकऱ्यांना आता कर्जमाफ देणार आहे. सगळ्यात सातबारा आता सगळ्यांचा सातबारा आता कोरा होणार आहे. अतिशय इम्पॉर्टंट अपडेट सरकारकडून आलेली आहे. तर आता आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल सगळीच माहिती डिटेलमध्ये माहिती करून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. अशाच नवीन नवीन अपडेट तुमच्या पर्यंत पोहोचत राहतील. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता दसऱ्याला मुहूर्त आता सरकारने कर्जमाफीची घोषणा करणार असल्याचे स्पष्ट शब्द सांगितले. त्याबद्दलच आता GR करण्याच्या वचन शेतकऱ्यांनी बांधवांना आता दिलेले आहे. आता बघा, दसऱ्याच्या मुहूर्त होणार तर कर्जमाफातच राज्याचे बघा लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकारच्या आदेशानुसार कर्जमाफीची घोषणा केली आणि सगळ्याच्या चेहऱ्यावर आता आनंदाचे फुलावा मुख्यमंत्र्यांनी सांगितले की या दसऱ्याच्या सगळ्या शेतकऱ्यांचा दसरा आता गोड होणार आहे. कारण की बघा आता या संबंधित बघा कर्जमाफ संबंधित आता नेमकी किती रक्कम माफ होणार आहे आणि किती कोणत्या जिल्ह्यात मिळणार आहे, या बघा यासाठी कोणते कागदपत्र लागतील, कोणती अटी सरकारच्या माध्यमातून टाकण्यात आलेल्या आहेत, यांची संपूर्ण आणि विस्तार माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, अन्यथा कर्जमाफ लाभ तुमच्या हातातून निसटू शकते. म्हणून आज सतर्क राहा. सरकारच्या माध्यमातून सूत्राकडून माहिती मिळाली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा की त्या काही दिवसात शेतकऱ्यांचे आता कर्जमाफ होण्याची शक्यता आहे. 2 ते 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफ देण्याचे विचार सरकार करत होता. त्यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील बघा थकबाकीदारी शेतकऱ्यांच्या बघा शेतकऱ्यांची त्यांनी बाकी रक्कम किती आहे यांची संपूर्ण माहिती बँकांकडून मागवण्यात येत आहे. बघा, ज्या शेतकऱ्याचे राष्ट्रकृती म्हणजेच की बघा सरकारी बँक आणि खाजगी बँक कोणत्याही बँकेत कर्ज घेतलेले असेल तर त्यांना संपूर्ण डिटेल्स आता सरकार मागून घेत आहेत बघा. आणि यामुळे शेतकऱ्यांच्या खर्चात आर्थिक मदत दिलासा देणारी घटना घडली आहे. आता कर्जमाफी निर्णय सरकारने तात्कालीन का घेतला यांच्या मागे सुद्धा खूप महत्त्वाचं म्हणजे की महत्त्वाचं कारण घडले. मागच्या 2 आठवड्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस कोसळलाय, सगळीकडे पाणीच पाणी झाले.
त्यांना बघा शेतकऱ्यांचा ऊस पीक वाहून गेले. शेतकरी सतपणे त्यांना बघा सरकारला ज्या विचाराला सरकार आम्हाला नुकसान भरपाई कधी देणार, बघा सरकारने असा सरकारला प्रश्न केला होता. तर शेतकरी अजूनही बघा संतापले की शेतकऱ्यांना आता सरकारला सांगितले की बघा नुकसान भरपाई तर म्हणूनच घ्यावं लागेल, पण बघा त्यांची आधी तुम्हाला आमची कर्जमाफ करावी लागेल. यासाठी शेतकऱ्यांनी मोर्चा काढला, आंदोलन केले आणि शेवटी त्यांच्या प्रयत्नाला यश आले. बघा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यासाठी कर्जमाफीची अतिशय इम्पॉर्टंट घोषणा केली, अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. पण या निर्णयामध्ये हे काही अटी सरकारने टाकलेल्या आहेत, त्यांचे पालन म्हणून सुद्धा अतिशय महत्त्वाचे आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, जे शेतकरी या अटी पालन करतील, अटीमध्ये बसतील त्यांनाच कर्जमाफ होईल आणि आता तुम्हाला कर्जमाफ भेटणार नाही. त्या अटी कोणत्या आहेत यांची विस्तार माहिती आपण पुढे घेणारच आहोत, तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच बघा तर सरकारच्या 5 अतिशय महत्त्वाच्या अटी पूर्ण केल्या तरच तुमच्या बँक खात्यामध्ये सरकार पैसे पाठवेल. महाराष्ट्रातील बघा पूरस्थितीत बदलली केंद्र सरकार सुद्धा गंभीरपणे दाखवण्यात घेतलेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, महाराष्ट्रात आलेल्या पूर पाहून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांना तातडीने फोन केला आणि परिस्थितीची संपूर्ण माहिती घेतली आणि त्यावेळी त्यांना अचानकच विचारले की बघा शेतकऱ्यांचे कर्जमाफ तुम्ही केले आहे का? मुख्यमंत्र्यांनी नाही सांगितले. त्यांचा कडक आदेश दिला की अतिशय बघा शेतकऱ्यांचे कर्जमाफ तात्कालीन करा. आता आदेशामुळे शेतकऱ्यांचा दसरा गुळ होणार आहे, शेतकऱ्यांना आता कर्जमाफ भेटणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, स्वतः आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आदेश देण्यात आलेला आहे, पण ते कर्जमाफ किती रुपयाचं असतील, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार, यांचे सुद्धाच्या अटी काय आहे, पात्रता काय आहे, याबद्दल डिटेल्स माहिती तुम्ही पुढे भेटणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायचं. चला बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की बघा कर्जमाफीची तारीखसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. कर्जमाफ हा दसऱ्यापासून लागू होणार आहे. म्हणजेच की बघा दसऱ्यापासून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी बांधवांना कर्जमाफीची यादी बघा स्टेट प्रधानमंत्री यांच्या आदेशानुसार आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तारीखसुद्धा जाहीर केली गेली आहे. बघा एक वर्षापासून शेतकरी अक्षरशः चिंतक पक्षाप्रमाणे चिंतक पक्षी जसे की पावसाची वाट पाहतो तशी वाट पाहत होते, परंतु कर्जमाफीची घोषणा काही सरकार करत नव्हते. परंतु आल्या दुष्काळीमुळे महाराष्ट्र सरकारने शेवटी कर्जमाफीची घोषणा करावी लागली. आता शेतकरी मित्रांनो बघा, आणि आता बघा 2 ऑगस्टपासून बघा पासून कर्जमाफ अंमलात आणण्यास सुरुवात होईल. म्हणजे की बघा शेतकरीचे कर्जमाफ केले जाईल. त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे आहे की बघा तुम्हाला बँक खात्यात कोणते अकाउंटमध्ये बघा तुमचं बँक अकाउंट कोणत्या बँक अकाउंटमध्ये आहे, हे तुम्ही कोणत्या बँकेतून कर्ज घेतलेले आहे पहा. तर शेतकरी बांधवांनो, कोणत्या बँकेतून कर्ज घेतले असेल तर तुम्हाला माफ होणार नाही. त्यासाठी काही अतिशय महत्त्वाच्या इम्पॉर्टंट अटीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आलेल्या आहे. आता ते इम्पॉर्टंट अटी तुम्हाला लक्षात घेणे खूप बंधनकारक राहणार आहे, कारण की कर्जमाफीसाठी सरकारने बघा 25,000 कोटीचा मोठी निधी देण्याचा ठरवण्यात आलेला आहे.
त्याचबरोबर राज्य सरकारने कर्जमाफीची ठराविक तारीखसुद्धा जाहीर केली आहे की मी तुम्हाला आधी सांगितलेले आहे की कोणत्या आता यामध्ये किती लाख रुपयाचे कर्ज माफ होईल हे सुद्धा सांगण्यात आलेले आहे. सर्वप्रथम कर्जमाफ किती होणार याबद्दल बोलणार आहोत. म्हणजे की बघा, झालं तर वेळेवर स्वराज्य सरकारने 2 लाख रुपयापर्यंत कर्जमाफ करण्याचा ठरवण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, आता 2 लाख रुपयापर्यंत थकबाकी असणाऱ्या शेतकऱ्यांना पूर्णपणे आता कर्जमाफ देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की बघा, ज्या शेतकऱ्यांचे कर्ज 2 लाख रुपये हे 1 लाख रुपये थकीत आहे त्यांचे संपूर्ण कर्जमाफ होणार आहे. पण बघा, तुमचे शेतकऱ्यांचे कर्ज दर 2 लाखापेक्षा जास्त आहे त्यांना केवळ 1 लाख रुपयेपर्यंत माफ होणार आहे. म्हणजे की बघा, उर्वरित रक्कम त्यांना स्वतः फडणवीस बघा फेडायची आहे. म्हणजे की बघा, 2 लाख ज्या शेतकऱ्यावर कर्ज आहे त्या शेतकऱ्यांचे 1 लाख रुपये कर्ज माफ होणार आहे आणि बाकीचे 1 लाख स्वतः शेतकऱ्याला भरायचं आहे. तर लक्षात असू द्या बघा शेतकरी बांधवांनो, हा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकरी कर्जाच्या जवळतून बाहेर येतील. ओल्या दुष्काळीमुळे त्यांना मोठा दुष्काळीपासून झालेल्या नुकसानाची त्यांना मोठा दिलासा मिळेल आणि त्यांचे पीक वाहून गेलेले आहेत पाण्याने पावसाचे बघा शेतकरी मित्रांनो आर्थिक स्थिती थोडी तरी हातभार लागेल. आता कोणत्या कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना समावेश करण्यात आलेला आहे यांची सुद्धा यादी जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणते कोणते जिल्हे आहेत त्यांची यादी सुद्धा सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. बघा, आता कोणत्या वर्षात कर्ज काढलं असेल तर कर्जमाफ मिळेल याबद्दल डिटेल्स माहिती तुम्ही जाणून घ्या. बघा, तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहे की बघा, ज्या शेतकऱ्यांना 2020 ते 2024 पर्यंत आणि सध्या 2025 या वर्षातील जर पेरणीसाठी, शेतीसाठी, बियाण्यासाठी, इतर कोणत्याही शेतीच्या कामासाठी कर्ज काढलं असेल तर त्यांना कर्जमाफाचा लाभ मिळणार. म्हणून शेतकरी बांधवांनो, आता तुमच्या डायरेक्ट जवळ जवळ बघा जवळ होणार आहे. म्हणजे की बघा, तुमची डायरेक्ट कर्जमाफ होणार आहे. दसऱ्याच्या निमित्त बघा साधून तुमच्या दसरा खरोखरच गोड होणार आहे. आता बघा, काही पात्रता सुद्धा यासाठी ठरवण्यात आलेल्या आहेत. पात्रता अतिशय महत्त्वाची असून तुम्ही जर खरंच गरजू असेल आणि जो शेतकरी गरीब असतील त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. त्याचबरोबर काही नवीन अटीसुद्धा लावण्यात आलेल्या आहेत आणि कर्जमाफ एकदम होणार नाही, तर बघा टप्प्याटप्प्याने हे कर्जमाफ होणार आहे. म्हणजे बघा, टप्प्याटप्प्याने हे शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर पैसे जमा होणार आहे. बघा, त्यामुळे आता खरी पात्रता कोणती आहे आणि कोणत्या टप्प्यात फायदा मिळणार आहे हे शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. या दसऱ्यानिमित्त maharashtra सरकारने कर्जमाफीसाठी 15 जिल्ह्याचा समावेश केलेला आहे. अतिशय बघा, 15 जिल्हे कोणते आहेत यांच्याबद्दल डिटेल्स माहिती पण सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही तर या 15 जिल्ह्यापैकी कोणत्या जिल्ह्यातील असाल तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून आपल्याला कळवायचं आहे. कारण की बघा, नक्की सांगा, कारण की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. संपूर्ण महाराष्ट्रात सगळ्याच जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस पडतोय, परंतु काही जिल्ह्यात असे आहेत जो अक्षरशः पूर्णपणे पाण्यासारखे बघा पाण्याखालीच गेले. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना सरकारने विशेष प्राधान्य दिलेले आहे तर त्या जिल्ह्याचे नाव आहे, अशा जिल्ह्यामध्ये सगळ्यात आधी कर्जमाफ होणार आहे. तर बघा, ते 15 जिल्हे कोणते आहे आपण जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिला जिल्हा म्हणजे की लातूर, बीड, उस्मानाबाद, जालना, नांदेड, परभणी, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, पुणे, विदर्भ, अमरावती, अकोला, यवतमाळ आणि वर्धा या 15 जिल्ह्यामधील पहिल्या टप्प्यामध्ये कर्जमाफीची घोषणा करण्यात आलेली आहे. बघा, सरकारने केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर सरकारने कर्जमाफ होणार या बघा जिल्ह्याची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा या यादीत आहे का? पण सुद्धा त्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट आहे की सरकारकडून पहिली मोठी अट स्पष्टपणे सांगण्यात आलेली आहे, ती म्हणजे कागदपत्र. सरकारने बघा कर्जमाफीसाठी काही अतिशय महत्त्वाच्या अटी जाहीर केलेल्या आहेत. त्या अटी माहीत असून सुद्धा महत्त्वाच्या आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ती अटी तुम्हाला पाळावीच लागणार आणि काही डॉक्युमेंटसुद्धा सरकारने सांगितले आहे की ते जमा केले पाहिजेत. सर तर बघा, तर पहिले मोठी अट म्हणजे की बघा कागदपत्र तयार असले पाहिजे. जर तयार नसतील तर तुम्ही या तयार करून घ्या. कर्जमाफीसाठी काही महत्त्वाचे कागदपत्र असणे फार गरजेचे आहे. ते बघा, त्यामध्ये सगळ्यात आधी बाकी बघा बघितले जाणार आहे तुमच्या वर्षाचे उत्पादन. तुम्ही वर्षाला किती हे महत्त्व, ज्या शेतकऱ्यांचे उत्पादन 10 लाख रुपयापेक्षा जास्त आहे अशा शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, ते म्हणजे कर्जमाफ त्यांचे होणार नाही. बघा, अन्यथा तुम्हाला या योजनातून वगळण्यात येईल असेपणे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांना कर्जमाफीचा लाभ घ्यायला असेल तर हे 5 महत्त्वाचे कागदपत्र तुम्ही अगोदर तयार करून ठेवा. आता 5 महत्त्वाचे कागदपत्र लागणार आहेत कर्जमाफीसाठी, ती कोणती आहेत तर लक्षात घ्या. शेतकरी बांधवांना कर्जमाफ लाभ घेण्यासाठी घेणाऱ्या शेतकऱ्यासाठी महत्त्वाचे कागदपत्र जमा करावे लागतील. आता शेतकरी मित्रांनो, ते कागदपत्र कोणते आहे सर्वात पहिले लक्ष आहे का बघा, आधार कार्ड. प्रत्येक शेतकऱ्याला आधार कार्ड असणे गरजेचे आहे आणि तो तसंच सुद्धा, परंतु त्यासाठी टेन्शन घ्यायची गरज नाही. आपण या ठिकाणी तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँकेच्या पासबुकसोबत लिंक असले पाहिजे, कारण कर्जमाफ पैसे सरळ तुमच्या बँकेतच पडणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो, आधार कार्ड तुम्हाला तुमच्यापाशी असणे गरजेचे आहे. व तसेच तुमचे बघा 2 कागदपत्र पाहिले किंवा बघा आधार कार्ड दुसऱ्या बँकला पासबुक. आता तिसरे अतिशय महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे की बघा 7/12 उतारासुद्धा तुमचं असणे गरजेचे आहे. व तसेच नोंद करणे हे या नोंदीनुसार सरकार ठरवते आहे की तुमच्याजवळ किती जमीन आहे, त्यामुळे 7/12 उतारावर हे कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. तर तुम्ही 7/12 उतारा काढून ठेवा. त्यानंतर महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे की रहिवासी दाखला. म्हणून तुम्ही बघा महाराष्ट्राचे रहिवासी आहात का यांचा पुरावा तुम्हाला सादर करावा लागेल. आपण पाहिलं कागदपत्र संपूर्ण माहिती. आता व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जमा करावे लागतील, तो आपण पुढे पाहणार आहोत. पण या ठिकाणी एक गोष्ट नमूद करून ठेवा, जर तुमच्याजवळ 10 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तुम्हाला कर्जमाफ देण्यात येणार नाही असे सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आज बघा आता अजून इतर कागदपत्र सुद्धा महत्त्वाचे आहेत, ते सुद्धा तुम्ही माहिती करून घ्या. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे बघा तुमचे राशन कार्ड, यावर लाभार्थ्यांचे शेतकरी कोणत्या श्रेणीमध्ये येते हे ठरवता येईल. तुमच्याजवळ पिवळे किंवा केसरी राशन कार्ड असले बघा बंधनकारक राहणार आहे. जर बघा राशन कार्ड तुमच्याकडे असेल तरच कर्जमाफ होईल, अन्यथा तुम्हाला या योजनातून बाहेर पडावे लागणार असे आहे. बघा असे सरकारने स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला हा काही शेतकऱ्यांना घ्यावा लागणार आहे, कारण सरकारने ठरवले आहे की बघा मर्यादेपेक्षा जास्त उत्पादन असेल तर शेतकऱ्यांना कर्जमाफाचा लाभ भेटणार नाही. कर्जमाफाची योजना ही फक्त गरीब करता असल्याने शेतकऱ्यासाठी सरकारने गरिबी बघा राबवली आहे. यांच्याकडे मोठ्या प्रमाणात जमीन आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफ होणार नाही. आता शेतकरी मित्रांनो, तुमचा उत्पन्न दाखला सुद्धा तुम्हाला आणावे लागेल. व तसेच बघा खरंच बघा तुमचा फायदा घ्यायचा असेल, बस तुम्हाला खरंच फायदा घ्यायचा असेल तर तुम्हाला हे आपण सांगितलेले डॉक्युमेंट तुम्हाला क्लिअर आणायचं आहे. व शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला अजून काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.